आज आपण एक छानसा खेळ खेळणार आहोत. या खेळासाठी मी काही आकृत्या खाली काढलेल्या आहेत, त्याची नावं तुम्ही सांगणार आहात. चला, चौकोन. पहा, आता मी आकृत्यांची नावं घेणार आहे. मग त्या एक नाव घेतलं तर त्या किंवा दोन नावं घेतली किंवा तीन घेतली तर तुम्ही काय करणार, त्याच्या काठावरती पटकन ती आकृती शोधायची आणि त्या आकृतीच्या काठावरती उभं राहायचं. उडी मारू उडी मारू, गोल त्रिकोणावर उडी मारू. छान. म्हणजे या पद्धतीने ती आकृती शोधायची आणि तुम्ही त्या आकृतीच्या काठावरती उभं राहायचे. चालते? करायची सुरुवात. पहा, खेळाला सुरुवात करूयात. उडी मारू उडी मारू, चौकोन वर्तुळ त्रिकोणावर उडी मारू. तीनही आकृत्यावर विभागून आपण उभं राहायचे. वर्तुळ, त्रिकोण आणि काय सांगितलं मी? वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन यावर उडी मारू. पहा, छान. उडी मारू उडी मारू, चौरस, आयत, शंकू, चौकोनावर उडी मारू. पहा, काय काय सांगितले मी? चौकोन, चौरस, आयत, शंकू. पकडल्या सगळ्यांनी जागा? छान. पुन्हा एकदा रिपीट. उडी मारू उडी मारू, वर्तुळ, चौरस, त्रिकोण, आयतावर उडी मारू. पहा, मी कोणकोणते आकार आपल्याला सांगितले आहेत त्या आकारावरती उडी मारायची आहे. वर्तुळावर उडी मारू, उडी मारू उडी मारू, जागेवर उडी मारू, उडी मारू उडी मारू, चौकोन, शंकू, त्रिकोण उडी मारू, चौकोन, शंकू, त्रिकोणावर उडी मारू. खूप झालं, आपल्याला आकार कळण्यासाठीच तर हा खेळ घ्यायचा आहे. सगळ्यांना आकृत्या सापडल्यात? छान. पहा, या पद्धतीने आपण खेळ घेतला, कृती घेतली. आपण आणखी याही पेक्षा जास्त भौमितिक आकार वापरून किंवा काढून आपण खेळ घेऊ शकतो. सांगा मला, या कृतीमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? भौमितिक आकृत्यांची नावं, आणखी
आकृतीची ओळख,
आकृत्यांची ओळख. छान.
आपल्याला खेळ
खेळ खेळायला मिळाला, छान आनंद वाटला, छान. निरीक्षण शक्ती, आपण पाहूनच त्या आकृतीवरती उडी मारली, बरोबर आहे. आणखी पहा, म्हणजे या खेळामधून काहीतरी आपल्याला नवीन शिकायला मिळत आहे, की मिळते की नाही सांगा. छान, तुमच्यासाठी जोरात तीन टाळ्या.